गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका सरळ अंतर्गत भरती आणि अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, त्यासोबतच याची वयोमर्यादा, याचा काही अनुभव वगैरे लागणार आहे का, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, जेवढे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला अगदी सविस्तरपणे दिलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच सरळ सेवा आणि अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागाकरिता आपण या ठिकाणी एक डिसेंबरपासून नवीन बॅचेस सुरू करत आहोत आणि पाच डिसेंबर पर्यंत याची व्हॅल्यू ऑफर आहे. दोन हजार रुपयामध्ये आपण सिक्स मंथ करिता बॅच देणार आहोत. ह्या बॅचेस I C D S, कायदे, पोषण अभियान, संगणक या सग या विषयासहित सर्व विषय यामध्ये समाविष्ट असणार आहेत. या बॅचचा टायमिंग I C D एसचा जो विषय लेक्चर आहे पाच ते सहा, सहा ते सात आणि संध्याकाळी सात ते आठ असे लेक्चर कंटिन्यू राहणार आहेत, जेणेकरून तुम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा कोणताही part time part time job करत असाल तर तुम्हाला या बॅच लाईव्ह स्वरूपामध्ये बघता येणार आहे. यासोबतच बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत दोन हजार चौदा चोवीस मध्ये किंवा त्याच्या अगोदर जे पेपर झालेले आहेत त्या पेपरचा अनालिसिस होणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा पाहता येणार आहेत. टेस्ट सिरीज, बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्हाला पाहता येणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला अंतर्गत असो किंवा सरळ सेवा जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five हा नंबर आहे अकॅडमीचा, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती दिली जाणार आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता सुरुवातीला आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर भरती सरळ सेवा दोन हजार सव्वीस. याकरिता अनुभवाची आवश्यकता नाहीये, फक्त शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता, पदवी कोणत्याही शाखेतील, ओके, कोणत्याही, मी लिहून देतोय मुद्दामून, परत मग महिला भगिनी विचारतात की आम्ही मुक्त विद्यापीठमधनं बी ए झालो आहोत, बी कॉम झालो आहोत. मुक्त विद्यापीठ असेल किंवा कोणतंही संविधानिक विद्यापीठ महाराष्ट्रातील, या विद्यापीठामधनं तुम्ही तीन वर्षाची किंवा चार वर्षाची पदवी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तर तुम्हाला सरळ सेवेकरिता फॉर्म भरता येतो. ही झाली शैक्षणिक अर्हता. त्यानंतर वयोमर्यादा, ज्या ओपन मध्ये आहेत, खुल्या प्रवर्गामध्ये आहेत त्यांना अठरा ते अडोतीस आणि ज्या V J N T, S C S T, O B C, E W S, S C B C या प्रवर्गामध्ये येतात त्यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे.
यामध्ये खेळाडूंना आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन उमेदवार, अनाथ, दिव्यांग उमेदवार, माजी सैनिक उमेदवार यांचं सुद्धा आरक्षण देण्यात आलेलं आहे. यांचं वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर हे झालंय अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती. याची पात्रता एकदा नोट डाऊन करून घ्या किंवा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव नस नसला तरी चालतो. ओके, तुम्ही फ्रेशर असाल तरी चालेल, तसेच शेवटच्या वर्षात जरी असाल तरी चालेल. ओके, कारण की एक्झाम तुमची एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, डबल डबल सांगतोय मी एकच गोष्ट. त्यानंतर आहे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती दोन हजार सव्वीस करिता. अंतर्गत मध्ये कोणकोणते येणार आहेत? ग्रामीण आणि शहरी. ओके, शहरीची दोनशे बहात्तर पदाची आलेली आहे, आता ग्रामीणची जाहिरात येणार आहे येणाऱ्या वर्षी. ओके, टाइम आहे परंतु जाहिरात नक्की येणार आहे. तर याला अनुभव लागणार आहे दहा वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून, मदतनीस नाही, अखंडित सेवा दहा वर्ष म्हणून तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून काम केलेलं असणं गरजेचं आहे. कुठंही ग्रामीण असेल तर ग्रामीणच्या जाहिरातीमध्ये, शहरी भागामध्ये केलं असेल तर शहरी जाहिरातीमध्ये तुम्हाला अंतर्गतमध्ये फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर पात्रता बारावी पास, आणि आता जो कोर्ट कोर्टाचा निर्णय आलेला आहे त्यामुळे पंचेचाळीसची वयोमर्यादा पन्नास कर करण्यात आलेली आहे. आणि परत M S C I T गरजेचं नाहीये, तुम्हाला मराठी विषय असो किंवा हिंदी विषय असो किंवा नसो दहावीला ते सुद्धा जी आर आलेला आहे. मी जी आर बद्दल सुद्धा माहिती दिलेली होती. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा स्पेशल मेंटरशिप बॅच, ज्या नवीन उमेदवार आहेत, पहिल्यांदाच परीक्षेचा अभ्यास करताय किंवा ज्यांनी एकशे दोन पदामध्ये एक्झाम दिलेली आहे परंतु सिलेक्शन झालेलं नाही, अशाकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच आपण चालू करत आहोत. एक डिसेंबर पासून झालेली आहे. याची फी आता सध्या दहा हजार रुपये, त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये पंधरा हजार रुपये होणार आहे. तर तुम्हाला या बॅचचा लाभ घ्यायचा आहे. पैसे जास्त वाढणार आहेत त्यामुळे कमी पैशामध्ये तुम्ही बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये काय काय देणार आहोत आपण? Same live plus recorded lecture, personal guidance कॉलवरती किंवा झूम मिटिंगच्या माध्यमातून दर आठ दिवसानंतर झूम मिटिंग, त्यासोबतच तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स आपण घरपोच प्राप्त करून देणार आहोत. आठ ते दहा दिवसामध्ये तुमच्या ॲड्रेसवरती येऊन जातील. त्यासोबतच पेपर घेतले जातात, पेपरचं अनालिसिस हे सुद्धा तुम्हाला दिलं जातं. आणि ही दोन हजाराची बॅच आहे. ओके, वर सिक्स मंथ करिता सहाच महिने तुम्हाला व्हॅलिडिटी असणार आहे. आणि जर एक वर्षाची करायची असेल तर चार हजार रुपयामध्ये. ठीक आहे, तर eight three two nine five double eight six two five या नंबरवर कॉल करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा, कॉल करा. ठीक आहे, आणि लाईक करा, विसरू नका लाईक करायला. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you.